नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाल बावटा कामगार संघटना यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगारांची जी घरकुल नोंदणी असेल व घरकुल योजना असेल ती सुरू झालेली आहे आणि फॉर्म भरायला सुद्धा चालू झालेला आहे मित्रांनो. आणि बरेच गावामध्ये सुद्धा नावासहित लिस्ट आलेले आहे कोणाकोणाला घरकुल मंजूर झाले. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ हा विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो चला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, नवीन अपडेटनुसार बांधकाम कामगारांच्या घरकुल योजनेचे फॉर्म जे आहेत ते भरायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. बऱ्याच गावामध्ये यादी लॉन्चसुद्धा झालेले आहे. बऱ्याच गावामध्ये यादी आलेली आहे की कोणाकोणाची घरकुलमध्ये नाव बसलेत बांधकाम कामगारांचे. तर मी तुम्हाला स्क्रीनवरती एक यादी दावणार आहे मित्रांनो. ही आहे कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील निवडे ह्या गावातील. त्या गावामध्ये जी लिस्ट आली आहे नाव वाईज की कोणाकोणाला घरकुल मंजूर झाले आणि ह्या घरकुल जे हे असेल ते अनुदान जवळजवळ दोन लाखापर्यंत आहे मित्रांनो. दोन लाखापर्यंत अनुदान असेल ते मंजूर होणार आहे मित्रांनो. आणि ह्या निवडे गावामध्ये ही यादी आली आहे, त्यांना जेवढी नावं आली आहेत त्यांना मंजूर झालेलं आहे घरकुल. तसेच तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्या गावावाईज तुमचे नाव त्या यादीमध्ये आले का, हे तुम्हाला कुठे चेक करावं लागेल तर तुमच्या तालुकावाईज असणाऱ्या लाल बावटा शाखेच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला हे चौकशी करायची आहे मित्रांनो. गावावाईज तुमचं नाव आले की नाही हे पूर्णपणे चेक करायचं आहे. तसेच तुम्ही शाखा अध्यक्ष जे गावोगावी असतात त्यांनासुद्धा तुम्ही विचारू शकता की यादी आली आहे का नाही पहा, आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि हे घरकुल ज्यांचं ज्यांचं नाव आलं असेल तर त्या मित्रांनी ही काळजी घ्यायची आहे आणि कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा दिसेल मित्रांनो की कोणकोणती कागदपत्र ह्या योजनेसाठी तुम्हाला जोडावी लागणार आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता. घरकुल योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे मित्रांनो, सेवा पुस्तकाची झेरॉक्स, पावती xerox, bank passbook xerox, ration card, Aadhaar card, light बिलची झेरॉक्स, सातबारा उतारा, मालमत्ता मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र उतारा याची झेरॉक्स, कोणतीही घरकुल योजनेचा लाभ न घेतलेला ग्रामसेवकाचा दाखला जोडावा लागणार आहे मित्रांनो. जुन्या घराचे दोन फोटो, कामगाराचा एक फोटो आणि शपथपत्र ह्याच्याबरोबर तुम्हाला जोडावं लागणार आहे मित्रांनो. तर ही सर्व जी कागदपत्र असतील ती तुम्हाला जमा करायची आहेत मित्रांनो. आणि जमा करून तुम्हाला शाखेमध्ये जाऊन तिथे फॉर्म भरावा लागेल. ते फॉर्मनुसार तुम्ही ह्याची जर ऑफिशियल आणि अपडेट काय मला मिळालं तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. पण तसंही तुम्ही जाऊन स्वतः मित्रांनो शाखा शाखेमध्ये लालबावटीच्या जाऊन तुमच्या ऑफिस असेल शाखेचं तर तिथे जाऊन चौकशी करा आणि तुमचं नाव आले का नाही ते पहा. कारण आयुष्यभर बांधकाम कामगार हा दुसऱ्यांचं घर पक्कं बांधून देत असतो, पण स्वतःचं घर हे कच्चं असतं आणि ते पक्कं बांधण्याची वेळ आता आलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ हा सर्वांना जास्तीत जास्त शेअर करा. मुळात बांधकाम कामगारापर्यंत हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे आणि सगळ्यांच्या जव सोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वांसोबत हे पोचला पाहिजे मित्रांनो व्हिडिओ. आणि व्हिडिओ जर आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करण्याचं, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवनवीन अपडेटिंग व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.